दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani आणि भीमा खोरे अपडेट पंधरा जुलै दोन हजार पंचवीस. उजनी धरण त्र्याण्णव पॉईंट बावीस टक्के इतकं भरलेलं आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक कमी होऊन ती सात हजार ब्याण्णव क्युसेक इतकी आहे. मात्र ही आवक आता वाढणार आहे, कारण भीमा खोऱ्यातल्या काही धरणांवर चांगला पाऊस होतोय. त्यामुळं मुळशी धरणामधनं आठ हजार तीनशे क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर पवना प्रकल्पातून एक हजार आठशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे आणि वडिवळे प्रकल्पातून एकवीसशे क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. त्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा वाढत चालला आहे आणि तो दहा हजार तीनशे एक्क्याण्णव क्युसेक इतका झालेला आहे. त्यामुळे हळूहळू दौंडची आवकसुद्धा आता वाढणार आहे. आज अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. कळमोडी धरणावर दहा मिलीमीटर, भामा आसखेडवर अकरा, वडिवळेवर एकतीस, आंध्रा प्रकल्पावर पंधरा, पवना धरणावर पंचावन्न, कासारसाईवर पंधरा, मुळशीवर एकतीस मिलीमीटर, टेमघरवर छत्तीस, याचबरोबर वरसगाववर वीस, पानशेतवर एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. निराखोऱ्यातल्या गुंजवणी प्रकल्पावर पंचवीस मिलीमीटर पाऊस झाला. निरादेवघरवर तेवीस, भाटघरवर पाच मिलीमीटर पावसाची नोंद आहे. उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. एकूण पावसाळा हंगामात त्र्याण्णव मिलीमीटर पाऊस उजनी धरणावर झालेला आहे. वरील धरणं ही झपाट्यानं भरतायत. सध्या कळमोडी असेल, विसापूर धरण असेल, आंध्रा धरण असेल, याचबरोबर नाझरे हे सर्व प्रकल्प शंभर टक्के भरलेले आहेत. आणि महत्त्वाची धरणं जी आहेत ती सुद्धा वेगानं भरतायत. पवना धरण शहात्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. याचबरोबर ज्या धरणानं पाणी सोडलं ते मुळशी सत्याहत्तर टक्के भरलेलं आहे, टेमघर अडुसष्ट, वरसगाव अठ्ठ्याहत्तर टक्के भरले, पानशे त्र्याहत्तर तर खडकवासला साठ टक्के भरलेलं आहे. निराखोऱ्यातली धरणं ही वेगाने भरतायत. वीर धरण जे आहे ते जवळपास सत्याऐंशी टक्के भरले, भाटघर एक्क्याऐंशी टक्के, निरा देवघर बासष्ट टक्के आणि गुंजवणी पासष्ट टक्के भरलेलं आहे. उजनी धरण त्र्याण्णव पॉईंट बावीस टक्के इतकं भरलेलं आहे. घोड प्रकल्प जो आहे तो सुद्धा हळूहळू भरतो, शहाऐंशी पॉईंट पंधरा टक्के तो भरलेला आहे. याचबरोबर चिलेवाडी सत्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के भरले. चासकमान भीमा नदीवर जाते एक्क्याऐंशी टक्के भरले, भामा आसखेड एक्क्याऐंशी टक्के भरले. वडिवळे प्रकल्प जो आहे तो एक्क्याऐंशी पॉईंट अठरा टक्के इतका भरलेला आहे. दरम्यान ज्या धरणातनं पाणी सोडले ते मुळशी, पवना आणि वडिवळे या धरणातनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक आहे ती आता वाढण्यास थोडी सुरुवात होऊ शकते. सध्या उजनी धरणामधलं एकूण पाणीसाठा एकशे तेरा पॉईंट साठ टी एम सी, उपयुक्त पाणी एकोणपन्नास पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी इतकं आहे. आवक सात हजार ब्याण्णव क्युसेक इतकी आहे. सध्या धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाच हजार क्युसेकनं पाणी सोडलं जाते. पॉवर हाऊस करता सोळाशे असं एकूण सहा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग आहे. सीना माढा योजनेकरता एकशे ऐंशी, दहेगावकरता ऐंशी, भीमा सीना जोडकरता चारशे आणि मुख्य कालव्यामध्ये एकवीसशे क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे.